श्रेयाची आई, उठतं का झोपेतून? देतं का चहा गी करून? पाहतो ना ते पाणी गिनी आलं का काय? काय आहे पेरण्या पाण्याची सोय का झोपतं कधी? 7 वाजले ना बिचारे, पुऱ्या उन्हाळ्याची कूलरची हवा घेऊन राहील ना, 2000 बिल येऊन राहिला महिन्याचं. झालीच नाही का तुझी झोप अधिक?
काय आहे हो, काय म्हणता? लावली का किरकिर सकाळी सकाळी? चहा दे करून, चहा दे करून. चहा करता येत नाही का? गॅस लावा आणि चहा करा. तुम्हाला काय चूल पेटवा लागू राहिली? तिथं चहा नाही शिजत आहेत कपभर. कमालच आहे बा तुमची तर. काय बाई आहे, कपभर चहा करून देणं जीवावर येऊन राहिला हिचा. जाऊ का मी, पिऊ का बाहेरच तिकडे? हा माली आई सकाळून उठून सरे काम धंदे करून वावरात जात जाय, नीची झोपा नाही होऊन राहिल्या. काय करावं बा आता, हे तर दिमागच खाऊ राहिल्या बाया आपल्या. अ बाबा बाबा, मले का नाही ते माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे, तर मला ते स्मार्ट वॉच घेऊन पाहिजे, तुमचा मोबाईल पाहिजे स्टेटस ठेवाले. ते पण निघाली आलेली दिवस, आज याचा वाढदिवस त्याचा वाढदिवस, कोणाला गिफ्ट द्यावं लागते म्हणते. काय रोजच्या रोज काय हो, आपल्या इथे काय खजिना आहे का काय हो? गुणाचं लेकरू आहे माय, द्या तिले ते एक स्मार्ट वॉच आणून गिफ्ट द्यासाठी. वाढदिवस काय रोज नसते मैत्रिणीचा, एकदाच असते वर्षातून. देता का नाही चहा करून का निघू मी आता? सांग, देता का नाही तर मग? देतो ना एकदाच यायले चहा करून, नाही तर आणखी उशीर होईल जाले, म्हणतील माली माई हे करत जाय ते करत जाय, जसं काही मी पाहिलंच नाही काही. एकदाच चहा केल्याशिवाय निघतील का ते घराच्या बाहेर? मला बी सुचील नाही त्याच्याशिवाय काही. आई आई, मी काय म्हणतो, तर गुलाबी साडी घातली तर आपण ते रील्स करू ना, गुलाबी साडीवाली मला लय आवडते ते. चाल ना मग ते गुलाबी साडी गुलाबी साडी करू ना. चुप कर वा, बोलावते बाबाले चहा घ्यायले, अधिक कल्ला करतील ते मले, उशीर झाला उशीर झाला, बी नाही भेटलं. बंद करतोय ते गुलाबी साडी.
राम राम हो, राम राम. आलोच आलोच, थांबा ना, ते नाक्यावर थांबा, आलोच मी. हे तुमची वहिनी चहा नाही बाजू राहील ना बा. काय करा, एक कप चहासाठी एक घंटा टाइमपास करावा लागते. असं वाटते का बाहेरच जाऊन प्या, पण मग आता ते कसं सकाळून बायकोच्या हातचा चहा घेतला तर बरं राहते जरा. मी काय म्हणतो, चहा चांगला केला तो, पण जरा साखर गिखर टाकत जा ना. मला काय शुगर थोडी सांगितली की डॉक्टरनं.
मी काय म्हणतो, माणसाचं काम माणसानं पटकन करून घ्या, काय हाय नाही तर. अन चहा दिला ना करून, हेच नाही झालं. या मग ते तुमचं काय होय तर अटकून.
बरोबर, ठीक आहे, मग ते येतो मग मी म्हटलं, हा येतो मी ते वावर पाहून हा.
काय लेका, काही येते रे हा माणूस? काही जाऊ वावरून काही येते, जो वखून द्या येते का नाही? पाय ना त्याला फोन लावून. काय खरं आहे रे त्या माणसाचं? त्याला 56 गिऱ्हाईक आहेत ना. कैचा गाडी विकते, कैचा ॲटो चालवते, कैचे व्हिडिओ काढायला जाते. काय त्याच्या नादी लागला लेका तू? पाय बरं त्याला फोन लावून काय म्हणते तर.
अरे निघालच म्हणत ना ते वहिनी, चहा नाही देत ना ते लवकर सकाळी करून. आलाच असेल ते, पाय येतेच तो आता एका मिनिटात. पाय रे, आले का नाही? मी म्हणू का नाही येतात तर चुलेले का 2 मिनिटं निघू राहिला, 2 मिनिटं.
अरे वा, घरी जरा उशीर लागला मला. बरं मी काय म्हणतो, ते चाल ना मग आपलं दे ते 5-6 एकर पास मारून. हा पाणी गिनी आलं तर अधिक लाईन राहील का काय करा, ते बी बी घ्या लागते मले. वखरलं म्हटलं एकदाच की मोकळं होतो मी. चाल ना मग, ते काय एकर घेतो ते तरी सांग मग मला तू.
मी काय म्हणतो, ते 800 रुपये एकर आहे रे भाऊ, कारण की माहित आहे का डिझेल झालं महाग. तू म्हणशील कोरोनाच्या पैसाच काढ होय का, तो 400 रुपयानं काही भेटणार नाही.
800 रुपये एकर लय होते ना लेका. हा तीन फळ मारलं तर त्याचं 1000 रुपये एकरान दिलं आणि लगे वखराची लाईन उरायले का काही बी आपलं असं थोडी ना असते. असं करते 600 रुपयानं लाव आपलं आणि चाल तितकं दे बरं 6 एकर मारून लेका. पाणी आलं तर अधिक राहील रे मला, मग बी घ्यायला जावं लागते अधिक.
आम्ही जातो पुढे, सहाशानच द्या, पण ते नाश्ता पाण्याचं पाहिजे आपला तितकं घेऊन जा जरा शेक समोसा कचोरी गिचोरी घेऊन या वावरात. तुम्ही या मागून, मी होतो पुढे जरासा. हा चला मग येतो. हा.
अरे का रे, हे बियाणं कोणाच्या वावरात चालला रे हे? ते कोणाचं पेरणं आहे म्हटलं, ते काही समजलं नाही मला. बियाणं घेऊन चालला नाही ऑटो बा.
ते आऊतपाड्याचं आहे, ते आऊतपाड्याला लय घाई असते ना, त्यांना ते हवामान अंदाज पाहिला, कोणी म्हणते येते कोणी म्हणते खंड पडते, आणि त्याला काही सुचून नाही राहिलं आणि त्याला काही झोप लागून नाही राहिली. निघालं ते दिवस निघाला का नाही तर बी घेऊन फिराले.
मी काय म्हणतो, पाणी पाऊस पडू द्या आणि मग पेरा. आता काय अधिक गेला नाही ना टाइम. हा 12-13 जून तर आहे बा, आपण पेरू शकतो ना. जुलै महिन्या लोक चालते ना, जुलैच्या 15 लोक पेरलं तरी चालते वावर.
मातीत वल जायलो पेराची घाई नका करू रे मित्र हो, पहिले पाणी पडू द्या आणि मग वावर पेरा.
मी काय म्हणतो, चांगलं पाणी पडू द्या आणि मग वावर पेरा. ते तर मला चॅनलला सबस्क्राईब हे ते करा, सबस्क्राईब करता बा तेवढं काय.